मी श्री शिवाजी दादा बोडके, मुक्काम पोस्ट मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातील काही नर्सरीधारक विकास शेठ यांची नर्सरी आणि R&D plant पाहण्यासाठी आलेलो आहे. तर ते आमचे मार्गदर्शक विकास शेठच्या मार्गदर्शनाखाली नर्सरी काय असते आणि कशी असते नर्सरी आणि काही मोठ्या प्रमाणात जे रोपांची क्वालिटी, क्वांटिटी जे आहे ते आम्ही बघून आश्चर्यचकित झालो त्यांचा प्लॉट बघून. त्याच्यानंतर काही ऑर्नामेंटल प्लांटचं पण आम्हाला माहिती दिली आणि नंतर आम्ही जो R&D plant आहे त्या प्लांटमध्ये आलो, तर तिथं काही शेवंतीच्या व्हरायटी असतील, काही झेंडूच्या नवीन नवीन व्हरायटी असतील, काही दोडका, कारले, टोमॅटो. तर जे आम्ही काही एक 4-5 दिवसाखाली बेंगलोरला जाऊन आलो, तेथील R&D आम्ही पाहणी केली, पण त्या R&Dपेक्षा पण आम्हाला येथील R&Dचे मधले जे काही प्लांटेशन आहे ते जबरदस्त अनुभव पण तुम्ही सांगितले आणि आम्हाला पण पाहायला मिळाले. तरी थोडं का करावं थोडं तसं.